अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 76205 33664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
24 व 25 मार्चला संपूर्ण देशात होळी उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यात अमरावती शहर आणि ग्रामीण परिसरात सर्व नागरिकांनी आनंदात होळी साजरी केली. एकीकडे लोकसभेची आचारसंहिता लागू आणि दुसरीकडे सण उत्सव असताना पोलीस मात्र सतत 2 दिवस प्रत्येक चौकात तैनात राहिले, तर पेट्रोलिंग सुद्धा कुठेही कमी पडू दिलं नाही. पोलीस सतर्क राहिल्याने सणाला गालबोट लागलं नाही. अमरावती शहरात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी तर ग्रामीण परिसरात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या कुशल नेतृत्वात उत्तम पोलिसिंग सांभाळण्यात आले. हे विशेष.
24 व 25 मार्चला संपूर्ण देशात होळी उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यात अमरावती जिल्ह्यात सुद्धा शहर आणि ग्रामीण परिसरात सर्व नागरिकांनी आनंदात होळी उत्सव साजरा केला. एकीकडे लोकसभेची आचारसंहिता लागू आणि दुसरीकडे सण उत्सव असताना पोलीस मात्र सतत 2 दिवस प्रत्येक चौकात तैनात राहिले, तर पेट्रोलिंग सुद्धा कमी पडू दिली नाही. रंगपंचमी उत्सवाच्या पूर्वसंध्येला कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक ठिकाणी अवैध दारूवर छापासह गुंडागर्दी करणाऱ्याची आधीच धरपकड करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या आधी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी शहर पोलीस यंत्रणासह अमरावती ग्रामीण पोलीस सुद्धा सतर्क राहिल्याने यावर्षी होळीला कोणतेही गालबोट लागू शकले नाही. तसं पाहिलं तर होळी उत्सव हा सर्वांचाच असतो, मात्र कर्तव्याला पहिले स्थान देऊन 2 दिवस सर्व पोलिसांनी खाकी वर्दीला पहिले स्थान दिल्याने अमरावती जिल्ह्यात होळी उत्सव आनंदात आणि शांततेत पार पडला. अमरावती शहरात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी तर ग्रामीण परिसरात पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या कुशल नेतृत्वात उत्तम पोलिसिंग सांभाळण्यात आली. हे विशेष.